व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पाठ ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतूर फिरुनी भाग चाळीस. गेम्स संपता संपता नऊ होत आलेले. आता सगळेच डिनरसाठी जाणार होते. डिनर रेडी आहेची घोषणा झाली आणि सगळेच धावत निघाले. केतनने एकदा मोबाईल चेक केला आणि पर्णीचा काही रिप्लाय आलाय का पाहिला, पण तिनं मेसेज रीड केल्याचं दिसत नव्हतं. थोडा मनातच नाराज होत त्याने मोबाईल खिशात सरकवला आणि डिनर झालं की तिला कॉल लावू असा विचार करत डिनर ज्या साईडला होतं त्या साईडला जायला निघाला. थोडा पुढं गेला तर भिंतीजवळ मेधा उभी दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर कसली तरी भीती पसरलेली होती. तेव्हा तो तिच्या जवळ गेला. Medha, are you okay? इथे का उभी आहेस अशी? अ केतन, सचिनला पाठवाल प्लीज? I don't know तो कुठे आहे. त्यात माझा फोन रूममध्ये राहिला आहे. काय झालं? Is anything wrong? Okay, मी पाहतो तो कुठे दिसतोय का, म्हणत तो त्याला इकडे तिकडे पाहू लागला. त्याला मोबाईलवरून कॉल लावत होता तर त्याचा कॉल बिझी येत होता. डिनर जिथं होतं तिथंही तो दिसत नव्हता. आत जाऊन पाहून तो पुन्हा बाहेर आला जिथं मेधा उभी होती, पण ती अजूनही तशीच उभी होती, जराही हलली नव्हती. हे थोडं त्याला विचित्र वाटत होतं. सॉरी मेधा, तो दिसत नाहीये, but you can tell me, काही मदत हवी आहे का तुला? अ ते माझा ड्रेस फाटलाय बॅक साईडने. सगळ्यांना इतकी घाई झालेली डिनरची माहीत नाही, गडबडीत कोणाचा तरी धक्का लागला आणि तिथं असलेल्या खिळ्यामुळे, ती खाली पाहत म्हणाली. Oh, it's so sad. Uh don't worry Medha, you wear this and go to your room. त्याने लागलीच तिच्याकडे पाठ करून जॅकेट काढलं आणि तिच्याकडे न पाहताच ते तिला दिलं. Thank you Ketan, please हे वेअर करेपर्यंत इथेच थांबाल? हो, मी आहे इथेच. तो तिथंच थांबला, पण तिला पाठ करून. तिनंही पटकन ते त्याच्या आडोशाला घातलं आणि घालून होताच त्याला म्हणाली, अ झालंय, thank you so much हा केतन, म्हणत ती पटकन तिथून निघून गेली. मग केतन ही डिनर होतं त्या हॉलमध्ये आला. त्याने येऊन डिनर घेतलं आणि बसण्याची जागा पाहायला निघाला. एक जागा पाहून जेवायला बसणार तर कियारा तिथं आली.
अ केतन, सॉरी ना, I know तुला राग आलाय, पण चुकून झालं अरे. मी मी थोडी ना मुद्दाम केलं, ते झालं बस. आणि तरीही सॉरी बोलते ना, आणखी काय करू? ती बारीक तोंड करून म्हणत होती. अगं पण पर्णीला किती वाईट वाटलं असेल, तेही तुझ्या अशा वागण्यामुळे. एवढे महत्वाचे असतात का गं तुझे सेल्फी? थोडा विचार करून वागत जा ना. तुझ्यामुळे हे सगळं झालंय, मला नाही आवडलंय. हा, I know. ती रागावली का? तिने प्रश्न केला आणि केतनच्या चेहऱ्यावर रागाचे भाव पाहून ती पुन्हा स्वतः पुढे म्हणाली, अ हो, म्हणजे रागावणारच म्हणा. मग मी बोलू का तिच्याशी? मी समजावते हवं तर तिला. मला तिचा नंबर दे ना. नको, राहू दे, काही गरज नाही, माझा मी बघतो. तू प्लीज यार माझ्यापासून दूर राहत जा. नेहमीच काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करत असतेस. आता काय केलं? आणि केतन, असं वागणार आहेस का आता माझ्याशी? चुकले मी हो, पण मान्य केलं ना. आता किती वेळा सॉरी म्हणू? तू आता गप्प बस, एकही शब्द बोलू नको. आणि दूर असताना अशा खानाखुना करत जाऊ नकोस, लोक वेगळा अर्थ काढतात त्याचा, म्हणत त्याने अखेर पहिला घास खाल्ला. आता कशाबद्दल? ओ ते ते तर मी फक्त फोटो. फोटोचं नाव ऐकून केतनचे डोळे पुन्हा मोठे झाले. तसा तिने विषय बदलला. पण तू कोणत्या लोकांबद्दल बोलतोयस केतन? सचिन? तो सचिन का? तिच्या बोलण्यात सचिनचं नाव येताना आलेला उद्धटपणा लगेच कळत होता. ना सचिन ना नीरव, मी जनरली सगळ्यांबद्दल बोलतोय. अँड don't forget, आपण ऑफिस ट्रीपमध्ये आहोत. ऑफिसच्या कोणत्याही बाबतीत तू प्रोफेशनल वागणार आहेस. प्रॉमिस मी फर्स्ट, तर माझ्यासोबत राहा, नाही तर काही गरज नाही. ओके, म्हणजे बाहेर वागू शकते. नाही नाही नाही, सॉरी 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 ना केतन, प्लीज तू बस ना, मी मी बोलतच नाही. तो आता रागात उठून त्याची प्लेट घेऊन दुसरीकडे बसायला निघालेला पाहून तिनं नमतं घेतलं, पण त्याला मात्र जाऊ दिलं नाही. मग मात्र तो नाईलाजाने तिच्यासोबत जेवायला बसला, कारण तमाशा करणं बरोबर नव्हतं. आजूबाजूला स्टाफ पण होता. तो काहीच न बोलता जेवत होता आणि अधूनमधून सारखा फोन पाहत होता. कियारा मात्र आता मूग गिळून गप्प बसलेली, कारण आता काहीही बोलणं तिच्या पथ्यावर पडू शकत होतं. यार, हा केतन आज किती भडकलाय माझ्यावर, एवढा चिडलाय. मला खरंच वाटत नाहीये. मला खूप शांतीत घ्यायला हवं.
आता मी याला आईस्क्रीमसाठी कसं विचारणार? I don't think आता तर तो येईल. ती त्यालाच पाहत जेवण करत होती. एवढ्यात काहीच वेळात सचिन आणि मेधा त्यांच्या टेबलकडे आले. कियारासाठी हे अगदीच आश्चर्यकारक होतं. अ केतन, can we join? कारण कुठेच जागा नाहीये. या शुअर सचिन, असं असं का विचारतो आहेस? प्लीज बसून घ्या ना, तो दोघांना म्हणाला. केतन thanks हा, सचिन बसता बसता म्हणाला. अरे पुन्हा thanks? हो ऑफकोर्स, तू हेल्प केलीस मेधाची म्हणून. ओ ते it's okay यार, यू आर मोस्ट welcome. तू कुठे होतास पण? मी तुला कॉल लावत होतो पण बिझी येत होता. बरं कुठे दिसतही नव्हतास. अरे घरून एक अर्जंट कॉल आलेला, त्यावर बोलत त्या पार्किंग साईडला गेलो होतो. ओ ओके, बट ठीक आहे ना, झालं ना मॅनेज, काही हरकत नाही, केतन म्हणाला. आणि कियाराला नेमकं त्यांचा काय विषय चाललाय हेच कळत नव्हतं. केतन, तुमचं जॅकेट उद्या देते हा, खरंच thanks, Medha एवढ्यात म्हणाली. It's okay, no problem, तो स्मित करत आताही खाली पाहत म्हणाला. बरं आता काय प्लॅन आहे केतन तुझा? सचिनने नेमकंच विचारलं आणि कियाराच्या पोटात गोळा आला. तिच्या मनात पहिला प्रश्न आला की हा का आता त्याला विचारतोय आणि आता केतन काय उत्तर देईल यावरून तिला टेन्शनच आलेलं. तिचं त्याच्यासोबत वेळ घालवायचं स्वप्न कायमचं स्वप्न बनून राहतंय की काय असं तिला वाटू लागलेलं. नाही, फार काही विशेष नाही का? केतन ही नेमकाच म्हणाला. त्यात मघाशी चिडला असल्यामुळे तिला आता मध्येच काही बोलता येत नव्हतं, नाहीतर तो पुन्हा चिडला असता. अ काही नाही, जेवण झाल्यावर थोडे पाय मोकळे करून येऊया म्हणत होतो, चालेल ना? हो चालेल, नो प्रॉब्लेम, केतनने हसत परवानगी दिली आणि कियाराचा चेहरा पडलेला. अरे यार, का हे दोघं इथं येऊन बसले आहेत, माझा सगळा प्लॅन फिसकटवत आहेत. त्यात या केतनलाही काही बोलू शकत नाहीये. तिला आज काही बोलायला चान्स मिळणारच नव्हता. मग काय, ती मुकाट्याने जेवत बसली आणि जेवण होताच निघाली. अ केतन बाय, भेटू मग उद्या. हं, बाय, तो अगदीच नॉर्मली म्हणाला. तिला थांब वगैरेही नाही म्हणाला. आणि केतन असा आपल्याशी तुटक वागतोय हे पाहून ती मात्र मुकाट्याने निघून गेली. सचिनने मात्र उगाचच गुगली टाकलेली केतनला. त्याला केतनला कियारासोबत जाऊ द्यायचं नव्हतं. तसंही तिने हा चान्स सोडला नसता याची खात्री त्याला होतीच. पण केतन लगेच त्याच्यासोबत पाय मोकळे करायला तयार झाला हे पाहूनही त्याला बरं वाटलं.
तसा केतन किती वेगळा आहे त्याच्या मगाच्या वागण्यावरून कळालेलं. शिवाय मघाशी गेमच्या निमित्ताने त्याचं घरच्यांबद्दल ते बोलणं, इव्हन मेधानेही त्याला मघाशी घडलेला इन्सिडंट सगळंच कसं सविस्तरपणे सांगितलेलं की कसा तो ती जॅकेट घालेपर्यंत तिला पाठ करून उभा होता. आणि खरं तर केतन असा त्याची इमेज सोडून आणि अगदी लाज सोडून वागल्याचं त्यानंही कधी पाहिलं नव्हतं. तो कॉलेजपासून त्याला ओळखत होता, पण कियारासारखी मुलगी काय करायला भाग पाडेल हे मात्र सांगणं अशक्यच होतं. तशी तीही इतर कोणासोबत अशी वागली नव्हती, पण केतनला तिचं चिकटणं हे मात्र त्याला जरा खराब वाटायचं. कियारा निघून गेली आणि त्याच्या काहीच वेळाने मेधाचं जेवण होताच तीही सचिनला सांगून निघून गेली. आणि मग सचिनने केतनजवळ विषय काढला. केतन, अ एक विचारू? हो विचार, पण कियारा विषयी सोडून बोल हा, आधीच सांगतोय, कारण माझ्यात आणि तिच्यात काहीही नाहीये. तो स्वतःच स्पष्ट करत बोलला तसं सचिनला हसू आलं. अरे आता तिचं काय मध्येच, मी वेगळंच बोलत होतो केतन. तो हसला. अच्छा मग बोल. I mean college लाईफपासून आपल्यामध्ये जी इनडायरेक्ट चुरस चालते ती तर तुला माहिती आहे. मीन्स मला फील होतं तर तुलाही होत असणार, ऑफकोर्स, राईट? मग मग तरीही मेधाची मदत केलीस? अरे मदत करण्यासाठी प्रत्येक वेळी समोर कोण माणूस आहे ते पाहायचं असतं का? माणुसकी काही नसते का? खरं तर तशीही ती मला बहिणीसारखीच आहे. आणि तू सांग, तिच्या जागी माझी बहीण असती किंवा बायको असती तर तू मदत केली नसतीस का? ऑफकोर्स केली असती ना यार. हा मग तेच, मी मी मीही तर तेच केलं. बरं चल, वॉक करायला जायचं आहे ना? म्हणजे जायचं कॅन्सल झालं असेल तर मला माझ्या बायकोला कॉल लावायचा आहे. ओ हो, वहिनीला कॉल लावायचा आहे का? अरे मग तू आधी कॉल लावून घे, मग जाऊ हवं तर. तसंही रूम आपलीच आहे, आपण कधीही जाऊ शकतोय रूमवर. अम, नको, येऊ आधी पाय मोकळे करून, कारण कॉल किती वेळ चालेल मला माहीत नाहीये. अरे अच्छा, असं आहे का? ओहो, मग जाऊन येऊ बाबा आधी, म्हणत सचिन हसला आणि केतनही. दोघंही आधी पाय मोकळे करायला निघाले. इकडे दहा वाजत आलेले. पर्णी सगळं आवरून बेडरूममध्ये झोपायला आलेली. तिला केतनची खूप आठवण येत होती. मगाचं वरून पाहिलेलं त्याचं सॉरीचे नोटिफिकेशन तिने आत जाऊन पाहिलंच नव्हतं ना त्याला रिप्लाय केला होता. कामाच्या नादात तिनं पुन्हा फोनकडे पाहिलंच नव्हतं. तिला आता कुठं आठवलं की तिचा रिप्लाय नाही तर अजूनही त्याचा कॉल नाही पाहून तिला जरा टेन्शन आलं. त्यात ती कियारा तिथंच आहे, त्याला काहीतरी ड्रामेबाजी करून कुठे भलतीकडे न्यायची. त्यामुळे तिने घाबरून त्याला पहिला कॉल लावला. रिंग जात होती आणि त्याने तिचा फोन उचलावा यासाठी तिची तळमळ चालू होती.
इकडं पाय मोकळे करून रूमजवळच आलेल्या केतनचा मोबाईल वाजू लागला आणि पर्णीचा कॉल येतोय पाहून त्याच्या चेहऱ्यावर भलतीच स्माईल आली. अ, सचिन, पर्णीचा कॉल येतोय, मी आलोच बोलून. हो हो ये, आरामात ये, पण सकाळ करू नको म्हणजे झालं, म्हणत सचिन हसत आत निघून गेला आणि केतनने तिचा फोन पटकन उचलत तो बाजूला आला. आजचा पार्ट इथंच संपलाय. मग कसा वाटला आजचा पार्ट आपल्या कॉमेंट्समधून नक्की कळवा आणि
ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी.
आणि कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.